नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये साईबनमध्ये गर्दी. नगर सध्या चालू असलेल्या दिवाळीच्या सुट्टीमुळे नगरमधील एम I D सीच्या मागे असणाऱ्या साईबन कृषी पर्यटन केंद्रात सध्या रोज मोठी गर्दी होत असून येथील बंधाऱ्यात चांगले पाणी आहे. त्यामुळे साईबनमध्ये सध्या रोज पर्यटकांची व नगरकरांची गर्दी होत आहे. साईबनमधील तलावात बोटिंगची सोय आहे, त्यामुळे नगरकरांना अगदी जवळ बोटिंगचा आनंदही मिळत आहे. तसे नौकाविहार करणे सर्वांनाच आवडते. तसे प्राणी पक्षी पाणी पिण्यासाठी येथे येतात, त्याचे दर्शनही या ठिकाणी होते. नगर शहराच्या जवळ अगदी तशी पण कुठेही बोटिंगची सोय नाही. नगरमध्ये येणारे पाहुणे पर्यटक एक दिवसासाठी साईबनमध्ये भेट देतात व बोटिंग बरोबर इतरही खेळाचा आनंद घेतात. साईबनच्या तलावात विहंगणाऱ्या बोटिंगची सफर हे आता सगळ्यांचे आकर्षण ठरले आहे. तसेच सुरक्षा रक्षक पण येथे येतात. तसेच साईबनमध्ये हुरडा पार्टी लवकरच सुरू होणार आहे. तसेच शाळांच्या सहली मोठ्या प्रमाणात येत आहेत. पपेट शो आणि उंटाची गाडी हे एक विशेष आकर्षण आहे. डोनाल्ड डक, मिकी माऊस व अलिबाबाची गुहा आणि उंच उंच टेकड्या, त्याच्या बाजूने जाणाऱ्या रेल्वे गाडीचा कर्कश आवाज आणि मोहित करणारे परिसरातील संगीत, जुन्या नव्या गाण्यांची रेलचेल हे सर्व आकर्षित करणारे आहेत. म्हणूनच नगर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील परिवार स्नेही मोठ्या संख्येने साईबनला येतात. निसर्गरम्य असणारे वातावरण तसेच झाडी व शुद्ध हवा यामुळे मनही प्रसन्न राहते. प्रतिनिधी महेश कांबळे.
हाय, हॅलो, मी संपदा तांबे. मी महाराष्ट्र पोलीस दलात अहमदनगर येथे कार्यरत आहे. आम्हाला ड्युट्यांचं खूप टेन्शन असतं, पण त्यावेळेत सुट्टीच्या वेळेस आज मी- आम्ही साईबन येथे आलो होतो. मी माझ्या पूर्ण फॅमिलीसहित साईबनला आलो, पण आज आल्यानंतर जेवढं ड्युटीचं टेन्शन होतं माझं ते सगळं गेलेलं आहे आणि मला इतकं छान वाटतं आणि मुलं तर इतके छान खेळले.
नमस्कार. बघा, दिवाळी लोकांची इतक्या आनंदात गेली आणि दिवाळी संपली तरी तो काही आनंद संपणार नाही, तो तर आणखीन वाढत जाणार आहे. कारण आता मुलांना शाळेच्या म्हणा, कॉलेजला म्हणा, सुट्ट्या सुरू झाल्या आणि सुट्ट्या सुरू झाल्या तर सुट्ट्याचा प्लॅन लगेच सुरू होतो. आणि तुम्हाला हे ऐकून निश्चित आनंद वाटेल की आपल्या आवडत्या साईबनमध्ये, साईबन कृषी पर्यटन केंद्र यामध्ये आता साईबन ॲडव्हेंचर पार्कमध्ये बऱ्याच नवीन गोष्टी येत आहेत, ज्या तुम्हाला, तुमच्या ग्रुपला, तुमच्या कुटुंबाला साईबनमध्ये आल्यावर त्याचा एक वेगळा आनंद घेते.
आता नवीन स्विमिंग पूल आता जो आहे तो बांधून तयार आहे आणि तो आता तुमची आतुरतेने वाट बघतो की तुम्ही केव्हा तिथल्या पाण्यामध्ये उड्या मारणार, खेळणार, काय आहे. आता सहली आमच्याकडे बऱ्याच येतात शाळेच्या, तर त्या मुलांना एक वेगळा आनंद असतो. आता परवा स्नेहालयाची मुलं आली, त्यांनाही इतका आनंद झाला तिथे की विचारता सोय नाही. आता नवीन साईबनचं जे रूप पालटलं आहे त्यामध्ये तुम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी सापडतील. यामध्ये म्हणजे ॲडव्हेंचर पार्क तर आहेच आहे, पण त्यामध्ये मग तुम्हाला जसं माहिती आहे की मग बोटिंग आहे, त्यानंतर हा आताचा झालेला वॉटर पार्क आहे, झिपलाईन आहे, त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की पपेट शो आहे. ह्या इतक्या गोष्टी म्हणजे बर्ड पार्क आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, नवीन नवीन गोष्टी आहेत की जिथे आल्यावर तुम्हाला अख्खा दिवस तुम्हाला तुमच्या कुटुंबासह इतक्या आनंदात जाईल. आणि आता हुरडा सुरू होतो आहे लवकरच, तर तुम्हाला माहिती आहे हुरडा जगातला पहिला हुरडा साईबनला सुरू होतो आणि त्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे. आम्ही तुमची वाट बघतोय आणि हुरडा पार्टी आणि वनभोजन यासह या साईबन ॲडव्हेंचर पार्कचा निश्चित तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.